हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात सगळे? मी वर्षा स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Varsha's Vlog. तर मैत्रिणींनो, उद्या आहे दसरा आणि नवमीपासूनच दसऱ्याची गडबड सुरू होऊन जाते. तर छान असे फुलं वगैरे होते, तर आलेली मार्केटला, तर तीसुद्धा घेतली. आणि ना आज मला ना नवमी होती, तर कन्यापूजन करायचं होतं. तर मग कन्यापूजनाचा सामान घ्यायला मी इकडे आले होते. तर 9 कुमारिका मला जेवू घालायच्या होत्या. मग आणि काल ना मी 5च कुमारिकांचं सगळं साहित्य नेलं होतं, तर म्हणून आज परत आले पुन्हा आणि 4 कुमारिकांचं सगळं साहित्य घेतलं. त्यानंतर मग आहे ना आज माझी इतकी धावपळ गोंधळ होता, तर डस्टिंग वगैरे करण्यामुळे ना माझे भांडेसुद्धा घासायचे राहिले होते. तर मग ते भांडे वगैरे घासले आणि किचन वगैरे सगळं क्लीन करून घेतला. कारण आहे ना आज मला आहे ना थोडं लवकर संध्याकाळी स्वयंपाकाला लागायचं होतं, कारण संध्याकाळी मी कुमारिकांना जेवायला सांगितलं होतं. तर संध्याकाळीच मी कन्यापूजन करणार होती, म्हणून म्हटलं चला आता आहे ना पटपट सगळं वाइंडअप करून घेऊया. आणि बाकीचे जे मला थोडंसं डेकोरेशन वगैरे करायचं होतं, रांगोळी वगैरे काढायची होती. त्यानंतर मग विराजला झोपवलं आणि मग आहे ना मला रांगोळी काढायची होती. तर बघा हे 2 डबे ना मी मिशोवरून मागवले होते स्पेशल रांगोळी भरण्यासाठी, कारण आहे ना मी पिशवीमध्येच रांगोळी ठेवत होते आणि ती पिशवीमधून परत परत ते कलर घ्यायची आणि परत रांगोळीत कलर भरायची, त्याच्यामुळे खूप ते अस्ताव्यस्त होऊन जायची सगळी रांगोळी. म्हटलं चला आता हे 2 डबे खूप छान ऑप्शन मिळाला आहे मला. या डब्यांमध्ये मस्त रांगोळी आता माझी लगेच सापडेल पण, आणि माझा जो एक्स्ट्राचा वेळ होता अननेसेसरी तो पण वाया जाणार नाही. तर इकडे तेच सगळ्या पिशव्यांमधनं काढून काढून डब्यांमध्ये फिल करून घेतले सगळे रांगोळीचे कलर. आणि आरूला पण एक्साइटमेंट की कोणते कोणते मम्मी काय काय करते, कोणते कलर भरते असं म्हणून तो पण. मग बघा हे 2 डब्यात सगळी रांगोळी मस्त माझी मावून गेली. आता छान अशी मस्त इथे व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवून दिलं मी. त्यानंतर मग रांगोळी वगैरे काढली, ते पण तुम्हाला दिसेलच. मग हे रांगोळी वगैरे काढून आहे ना परत मग आहे ना स्वयंपाकाला सुरुवात केली संध्याकाळच्या. तर आज आहे ना कन्यापूजनात मी बनवणार होती छोले, नंतर पुलाव, खीर, पुरी असा नैवेद्य देवीसाठी बनवणार होते, कारण हाच नैवेद्य देवीला खूप प्रिय आहे. तर त्याच्यामुळे म्हटलं चला मग आपण पण हाच बनवूया. तर मग आता इथे स्वयंपाकाची तयारी सुरू झाली. छोले कुकरला लावून दिले. तर छोले कधीही आपण भिजवतो ना तेव्हा आहे ना थोडंसं मीठ त्यात ॲड करायचं, जेणेकरून आहे ना छोले लवकर शिजतात. तर आता छोले शिजत होते तोपर्यंत म्हटलं चला पुलावची सुद्धा तयारी करून घेऊया. तर मग इथे मी आता पुलावसाठी लागणाऱ्या सगळ्या व्हेजिटेबल्स कट करून घेते. मग पुलाव इन the sense मसाल्याचा भात बनवणार होते मी, तर मग त्याच्यासाठी सगळ्या व्हेजिटेबल्स कट करून घेतल्या आणि इथे बघा सगळं परतवायला ठेवून दिलं. तोपर्यंत म्हटलं चला आता आहे ना छोले पण शिजून गेले होते, तर मसाला प्रिपेअर करून घेते. तर मी ना एक दोन शॉर्टमध्ये बघितलं होतं की ना सगळे मसाले आपण डायरेक्ट तेलात न टाकता असं मसाल्यांची पेस्ट पाण्यात बनवून घ्यायची आणि मग ते तेलात टाकायची, म्हणजे मसाले जळत नाही. तर तशा पद्धतीने केलं. नंतर मग आहे ना तेलात ते मसाले छान परतवून घेतले आणि सगळे जे छोले शिजलेले होते ते सगळे टाकले. त्यानंतर जे बाकी थोडे छोले ना मी काढून घेतले होते ते स्मॅश करून मला टाकायचे होते, कारण या नैवेद्यात कांदा लसणाचा आपण वापर करत नाही त्याच्यामुळे. त्यानंतर मग आहे ना पुलाव सगळा व्यवस्थित असा प्रिपेअर करून घेतला आणि इथे कसुरी मेथी आणि कोथिंबीर घालून छोले छान असे मस्त त्या पाण्यामध्ये ना थोडं शिजवून घेते, म्हणजे छान असे छोले शिजतात. त्यानंतर मग देवीसाठी खीर पण बनवली तांदळाची, जशी मी अष्टमीला बनवली होती तशीच बनवली सेम टू सेम. त्यानंतर मग इथे पुरीचा नैवेद्य होता, मग पुरी पण तळून घेतल्या एक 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 करून. आणि मस्त छान असा माझा सगळा स्वयंपाक इथे रेडी झालेला होता. आणि आमच्याकडे बघा, मी स्वयंपाक करत होती ना, तेवढ्यातच समोरची मुलगी होती, तिला मी कन्यापूजनसाठी बोलवलं होतं. तर तिचं केव्हाचं चालू होतं, आंटी झाला का तुमचं, झालं का, केव्हा कराल असं. तर तिची खूप एक्साइटमेंट होती, खूप मस्त गोड अशी रेडी होऊन आली होती.
तर
सगळा स्वयंपाक मस्त इथे माझा रेडी झालेला होता. म्हटलं आधी सगळा स्वयंपाक करून घेईल आणि नंतर मी माझा आवरेल. तर बघा इथे छान असं पुरी, छोले, त्यानंतर पुलाव, खीर सगळं रेडी झालं होतं. आणि मग इथे छान माझी मी तयार झाली, रेडी झाली मस्त. आणि आज पर्पल कलर होता, तर म्हटलं चला, माझ्याकडे ही न्यू साडी होती पर्पल कलरची, मम्मीनेच मला घेतली होती, तर म्हटलं चला हीच घालून घेते आता. आणि ब्लाऊज पण नव्हतं, पण ॲडजस्टमेंट केली आणि घातली. तर नंतर संध्याकाळी दरवाजाला छान असा दिवा वगैरे लावला, दरवाजाची पूजा वगैरे करून घेतली, कारण आज कन्यापूजन होतं. म्हटलं चला मग आपण लक्ष्मीला पण आव्हान करूया. तर मग दरवाजाजवळ इथे पूजा करून लक्ष्मी आव्हान केलं आणि दरवाजाला धूप दीप छान असं ओवाळून घेतला. तर त्यानंतर मग आहे ना बाकी जी राहिलेली कामं होती ते सगळे केले. तर असं जर आपण नित्यनियमाने किंवा असं काहीतरी स्पेशल असलं तर या दिवशी जरी पूजा केली ना तर खूप छान असं पॉझिटिव्ह वाईब्स तयार होतात वातावरणात आणि आपल्यालासुद्धा खूप छान वाटतं मन स्वतःला. तर म्हणून आपल्याला मनाला प्रसन्न वाटण्यासाठी तरी आपण हे केलं गेलंच पाहिजे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि बघा आज आहे ना मी अशी छान सुंदर अशी मस्त रांगोळी काढली होती उंबऱ्यावर हळदीचं लेपन करून आणि छान अशी मस्त दरवाजासोबत वर सुद्धा रांगोळी काढली होती. आणि ही नंतर छोटीशी गोपद्माची रांगोळी. तर असा होता आजचा माझा दरवाजाचा म्हणजे उंबरठ्याचा लुक. तर कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही ना मला कमेंटमध्ये सांगत जा की माझे व्हिडिओ कसे वाटतात, जेणेकरून मला नेक्स्ट व्हिडिओ बनवण्यासाठी इन्स्पिरेशन मिळेल, मोटिवेशन मिळेल. तर म्हणून ना तुम्ही नक्की मला सांगत जा कसे वाटतात व्हिडिओ कमेंट करून. आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करत जा. त्यानंतर मग दरवाजाची पूजा झाली आणि मग ना इथे देवाचीसुद्धा पूजा करून घेतली, देवाची आरती वगैरे म्हणून घेतली. कारण हे सगळं कन्यापूजनाच्या आधीच मला देवाची आरती नैवेद्य दाखवून द्यायचा होता, नंतर मग कन्यापूजन करायचं होतं. तर इतकं छान प्रसन्न वातावरण झालं होतं ना घरात, काय सांगू तुम्हाला, म्हणजे खूप मस्त वाटत होतं. अगदी देवीच आपल्या घरामध्ये जणू काही देवीच आलेली असं खूप छान अशा वाईब्स क्रिएट झालेल्या होत्या घरामध्ये. तर इथे मी मस्त आरती वगैरे म्हणून घेतली, लक्ष्मी अष्टकम म्हणून घेतलं, नंतर सिद्धकुंजिका स्तोत्र सगळं म्हणून घेतलं, देवाला नैवेद्य अर्पण करून घेतलं. आणि नंतर मग आमच्या वीराची चालू होती गडबड गोंधळ की मम्मी मला पण करायचं. मग आता इथे छान असं मस्तपैकी नैवेद्य दाखवून नमस्कार केला देवाला. आणि मग आमच्या वीराची आरती राहिली होती, तर मग वीरासाठी पण कर्पूर आरती म्हणून घेतली, कारण माझी तर ऑलरेडी झाली होती, पण मग त्याच्या समाधानासाठी ते पण करून घेतलं. त्यानंतर आरती वगैरे केली आणि नंतर ना मग प्रिपरेशन केलं कन्यापूजनाच्या जेवणासाठी. सगळं म्हटलं लवकर करून ठेवूया, कारण काय होतं ना सगळ्या मुली आल्या की खूप गोंधळ होऊन जातो. मग छोट्या छोट्या मुलींना जास्त काही समजत पण नाही, त्याच्यामुळे ना मग आधीच प्रिपरेशन करून घेतलं का मग आपली पण गोंधळ होत नाही आणि त्यांना पण त्या पण बिचाऱ्या किती वेळ वाट बघत बसणार ना. त्याच्यामुळे मग सगळं आधीच करून ठेवलं होतं. म्हटलं त्या आल्या की डायरेक्ट त्यांचं पूजन करून लगेच त्यांना जेवू घालता येईल असं. आणि आजचा दिवस असा असतो ना.
आजचा दिवस म्हणजे मुलींसाठी खूप स्पेशल असतो. अष्टमी नवमी म्हटली ना नवरात्रीमधली, तर सगळीकडे सगळ्या लहान मुलींना जेवायला असतं, म्हणजे कन्यापूजनासाठी बोलवलेलं असतं. त्यामुळे त्या बिचाऱ्या एवढ्या थकलेल्या असतात ना की म्हणजे खूप सारे घरं त्यांना जावं लागतं आणि त्या एवढ्या एवढ्या मुली खातील तरी काय. त्याच्यामुळे ना थोडं थोडं सगळं व्यवस्थित असं लावणार होते, कारण जेणेकरून वेस्ट पण नको व्हायला पाहिजे अन्न म्हणून. मग म्हटलं चला आता पटकन ताटांभोवती रांगोळी वगैरे काढून घेते. आणि मग इथे छान असं मस्त त्यांची सेटिंग अरेंजमेंट केली होती जेवायला बसण्याची. आणि आमच्या वीरूचं आणि आरूने मला खूप जास्त हेल्प केली होती. सगळ्या गोष्टी त्याने व्यवस्थित आणल्या माझ्याजवळ, तो मला ताटं वगैरे लावू लागला, खूप जास्त हेल्प झाली त्याची. आणि बाकीचे पण जे कामं मी त्याला सांगितले ना दिवसभरातले, ते सगळे अगदी व्यवस्थित केली. आणि बघा वीरा इथे रेडी झाला आहे आमचा दांडियाचा ड्रेस घालून, आणि दांडियाचा ड्रेस घालून एक्सायटेड आहे की आज आपल्या घरी कन्यापूजन आहे, मम्मी ते काहीतरी काही करते आणि आपल्याकडे गर्ल्स येणार आहे, गर्ल्स येणार आहे असं खूप चालू होतं. तर मग म्हटलं चला आता तो पण रेडी झाला होता, मग आम्ही सगळे रेडी झालेलो होतो. मग आता पटकन जेवायचे ताटं बनवून घेते म्हटलं मुलींची. आणि जेवणाचे ताटं वगैरे बनवून झाली का मग माझं तर सगळी तयारी ते ऑलमोस्ट झालेली होती, फक्त मुलींची वाट बघत होती. वरती ना आमच्याकडे एक फ्लॅटवर कन्यापूजन होतं, तर मग त्यांचं करून मग त्या खाली येणार होत्या. तर मग एक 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 मुलींचं कसं असतं, थोडासा टाईमपास करत करत गप्पा मारत येतात. मग म्हटलं चला असो, त्यांचा पण आजचा दिवस आहे, त्यांनी पण एन्जॉय केलंच पाहिजे. त्यानंतर मग बघा आल्या आमच्या कुमारी कन्या, तर देवी स्वरूप आलेलं होतं. मग उंबरठ्यावरच त्यांची छान अशी मस्त पूजा केली मस्त दोघींची. आणि त्यांना एवढं छान तयार होऊन आल्या होत्या ना मस्त, अगदी खरंच छोट्या छोट्या देवीच आल्या की काय आपल्या घरात असं वाटत होतं. आणि खूप मस्त आल्या आणि इतक्या मुरडत वगैरे होत्या, खूप छान दिसत होत्या, क्यूट क्यूट मस्त तयारी करून आल्या होत्या त्या. आणि ट्रॅडिशनल आउटफिटमध्ये तर खूप सुंदर दिसत होत्या. आणि बोलायचे नखरे त्यांचे सगळं, मला हे पाहिजे ते पाहिजे. तर मग आता इथे त्यांचे ना मी पाय वगैरे धुवून पूजा करून घेते पायाची, स्वस्तिक वगैरे काढून. आणि त्यांना पण खूप छान मस्त वाटत होतं की आंटी काहीतरी मस्त करते असं आम्हाला. तर इथे बघा आता त्यांचं मी पूजा करते आणि ना छान असं डेकोरेशन वगैरे केलं होतं. त्यांना खूप छान वाटलं की अरे वा किती छान केलं आहे ना आंटीने, असं सुद्धा म्हटलं ते. मग एकेकीचा टोन होता की आधी माझा नंबर मग तुझा नंबर, असं सगळं चाललं होतं त्यांच्या. तर छान छान गप्पा होत्या. मग त्यांचा नमस्कार वगैरे केला ना तर त्या आणखीन म्हणजे एकदम वेगळीच फिलिंग येत होती त्यांना, असं स्पेशल फील झाल्यासारखं वाटत होतं आणि मज्जा पण येत होती त्यांना. तर मग त्या मुलींचं सगळ्यांचं बघून आहे ना मग आमच्या वीरूला पण करायचं, तर मी मम्मी माझे पण पाय धू आणि मला पण स्वस्तिक काढ. तर म्हटलं चला आज त्याला पण भैरव म्हणून जेव घालून देते. तर मग त्याचे पण पाय वगैरे धुतले, छान पाय पुसले आणि सगळंच. मग त्या दिदींना कसं केलं, त्या गर्ल्सला, गर्ल्स म्हणायचा तो, तर त्या गर्ल्सला केलं ना तसंच सेम टू सेम मला कर. मग त्या गर्ल्ससारखंच मग पाय धुतले, मग भाऊजी पाय पुसले आणि छान असं मस्त स्वस्तिक वगैरे काढली पायाची. आणि नंतर मग काढायची पण तेवढीच हौस आणि लगेच पुसायची पण तितकीच हौस की नाही नाही मग मला नको आहे म्हणे. आता स्वस्तिक काढली मी आणि त्यानंतर मग म्हणत होत होता थोड्या वेळात की नको मला नको, आता बस झालं, मला धुवून टाक, हे काढून टाक. तर मग बघा छान मस्त स्वस्तिक काढून घेतले त्याच्या पायावर आणि आता आहे ना त्याच्या पायाची मी पूजा करेल तेव्हा त्याला त्याचं एकदम असं बारीक निरीक्षण चालू होतं की मम्मी नेमकं करते काय मला असं. तर बघा आता पुढे बघा तुम्ही त्याची क्लिपमध्ये रिॲक्शन काय असेल ते. नंतर त्याच्या पप्पांनीसुद्धा त्याचा नमस्कार केला, मी पण केला. तर मग खूप छान स्पेशल फील झालं त्याला. चल म्हटलं तर त्याची पण एक हौस होती ना, ती पण पूर्ण करून घेऊया. तर बघा त्याच्या पप्पांनी पण त्याला नमस्कार केला आणि बघा भाऊ एकदम खुश. त्यानंतर मग परत अजून दोन कन्या आल्या, मग त्यांचं परत औक्षण केलं दरवाजातच आणि त्यांची छान अशी औक्षण करून आरती वगैरे करून मस्तपैकी त्यांना पण आतमध्ये घेतलं, त्यांचे पण पाय वगैरे धुतले, स्वस्तिक काढलं सेम टू सेम. आणि खूप सुंदर खरंच मुलींना आज इतक्या छान दिसत होत्या सगळीकडेच, म्हणजे खूप सगळीकडे त्यांना बोलवलेलं होतं तर छान मस्त रेडी होऊन गेल्या होत्या ना. असं त्यांचं मुरडणं चालणं, पूर्ण पर्स भरून भरून सगळे गिफ्ट्स मिळालेले, तर ते एकमेकांना दाखवायची एक्साइटमेंट तर वेगळीच लेवलची. तर खूप छान मस्त एन्जॉय केला मुलींनीसुद्धा. आणि हे सगळं बघून आहे ना लहानपणीच्या आठवणी ताज्या झाल्या. तर आम्हालासुद्धा असं बोलवायचे नवमीच्या दिवशी आणि आम्हाला पण आहे ना तेव्हा टिकलीचं पाकिट किंवा मग 5 रुपये असं काहीतरी द्यायचे किंवा चॉकलेट वगैरे द्यायचे. पण ते कुमारीसाठी पण इतकं म्हणजे इतकी मजा यायची ना आम्हाला, दिवसभर आम्ही फिरायचो गावामध्ये की आधी आज तुझ्याकडं तुला आहे का गं जेवण, मला माझ्या ह्या आंटीने सांगितलं, त्या आंटीने सांगितलं, असं करून सगळीकडे मस्त फिरायचो आणि मज्जा यायची खूप त्याच वेळेस. आणि खरंच लहानपण हे परत येत नसतं आणि हा फिलिंग आहे ना सगळ्या लहानपणीच हे सगळं मज्जा अनुभवायला मिळते. नंतर मोठं झाल्यावर काय तेच त्या जबाबदाऱ्या आणि लहानपणी ते सगळं त्या बायका करतात तेव्हा आपल्याला असं वाटतं की आपण मोठं झाल्यावर कधी करू, पण जेव्हा आपण प्रत्यक्षात करतो ना तेव्हा मग खूप जास्त रिस्पॉन्सिबिलिटी होऊन जाते. त्यानंतर बघा असो पण तो चला हाच तो एक जीवनाचा भाग, त्यामुळे असो चला. मग आता मुलांनी छान मस्त जेवण केलं आणि बघा ही एक होती छोटीशी, तिने मस्तपैकी खाता खाताच खेळणं चालू होतं. नंतर मग मी ना यांना चुनरी वगैरे टाकून मस्त त्यांची औक्षण परत केलं आणि नंतर मग त्यांना ज्या वस्तू आणलेल्या होत्या ना, केळी, फूल, नंतर हेअर बेल्ट दिले होते मी मुलींसाठी आणि त्यानंतर चॉकलेट आणि 10 रुपयाची दक्षिणा, अशा 5 वस्तू मिळून सगळं दिलं होतं. मग त्यांना ना जेवणापेक्षा तर गिफ्ट्सचीच जास्त एक्साइटमेंट होती, तो कारण त्या मुली जेवढ्या एवढ्या मुली खातील पण तेवढं किती काय, तर थोडं थोडं खाल्लं त्यांनी, त्यांना जे जे आवडत होतं ते. मी पण जास्त काही फोर्स केला नाही आणि थोडं थोडंच वाढलं होतं म्हणून मग म्हटलं जाऊ दे, जितकं खातील तितकं बाकीचं बघते असं करून मग सोडलं ते. आणि सगळ्यांचं छान औक्षण केलं, सगळ्यांना मस्त गिफ्ट दिले, मग त्या पण तितक्याच खुश झाल्या. आणि मग नंतर फोटो सेशन वगैरे केलं छान. तर आता बघा या प्रत्येक 5-6 मुली आल्या, ते जसं जसं येत होत्या ना तशा तशा मी करत होती, बाकी शूट नाही केलं कारण आहे ना खूप लेट पण झालं होतं. म्हटलं चला आता जितकं झालं तितकंच व्हिडिओमध्ये ॲड करू, कारण व्हिडिओ पण खूप मोठा होऊन जातो, त्याच्यामुळे मग आहे ना थोडं शॉर्टकटच व्हिडिओ पण काढले, कारण एवढं सगळं करणं पण पॉसिबल नसतं. मग मोबाईलमध्ये जागा पण नसते, फुल होऊन जाते मोबाईल डिव्हाइस, त्याच्यामुळे म्हटलं चला जाऊ द्या.
जितकं होईल तेवढं भरपूर आहे. आणि बघा विराज मला इथे सांगतोय की मम्मी तू हे दे, हिला हा कलर आवडतोय, तिला तो म्हणते. आणि विरांशला पण इकडे चॉकलेट होत्या, तर मग चॉकलेट खाणं चालू होतं. तर सगळ्या गोष्टी मस्त दिल्या आणि मुली पण खूप खुश झाल्या मस्त. म्हणजे असं वाटत होतं ना की त्यांनी मस्त आपल्याला छान असा आशीर्वाद दिला आणि आपल्याकडे खरंच देवी आल्या होत्या आणि सगळ्यांनी आपल्याला भरभरून आशीर्वाद दिला. आपल्या सगळ्या म्हणजे केलेली आजची जी दिवसात मेहनत होती ती अशी भरून पावली असं वाटलं. आणि छान असा मस्त आशीर्वाद देऊन गेल्या, कारण हसतं खेळतं वातावरण होतं ते आल्या तेव्हा खरंच घरात. आणि मस्तपैकी छान असं माझं कन्यापूजन झालेलं होतं. तर आता इथे छान मस्त जेवतील त्या आणि जेवण वगैरे झालं आणि मग थोडंसं खेळल्या त्या आरू विरूमध्ये आणि नंतर मग गेल्या. मग त्या गेल्यानंतर मग मी जेवण वगैरे केले आम्ही सगळ्यांनी. आणि बघा ही एक छोटीशी कन्या पण आली होती. मग ती सगळं झाल्यावर आली, आमचं जेवण न झाल्यानंतर आली. मग तिचं असंच औक्षण वगैरे केलं आणि नंतर मग इथे तिचं थोडंसं खेळणं चालू आहे. मग सगळं घरातलं आवरलं, भांडे वगैरे घासले, संध्याकाळची जे काम होतात ते. आणि नंतर मग आम्ही गेलो होतो आमच्या कॉलनीतल्या गरब्याला. तर मी गेलीच नव्हती 9 दिवस. मला म्हटलं आज लास्ट दिवस आहे तर चला आज जाऊया. आणि कारण सगळे विचारतात पण की का नव्हते आले, म्हणून म्हटलं चला आजच्या दिवस तोंड दाखवून येऊया थोडा वेळ. आणि नंतर मग कारण आज एवढी थकली होती ना, पण जाणं कंपल्सरीच होतं की म्हटलं चला आरूचं पण खूप दिवसापासून चाललं होतं की मम्मी चल चल. तर फायनली थोडासा गरबा पण एन्जॉय केला. माझे व्हिडिओ काही मी काढला नव्हता, तर येता येताच थोडीशी क्लिप घेतली. तर चला हा होता आजचा माझा कन्यापूजनचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन.